आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ओबीसी मागासवर्गीय बांधवांना, भगिनी, मातांना मी विनंतीपूर्वक कळवतोय की महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्या वतीनं बीडमध्ये रविवारी 28 तारखेला भव्य महासभेचं प्रयोजन आपण ठरवलेलं होतं. असंख्य गावागावातून कार्यकर्ते, बीडचे अनेक आमचे कार्यकर्ते, सुभाष राऊत असतील, सत्संग मुंडे आहेत, बापू Bhujbal आहेत, नागेश मुंडे आहेत, असे अनेक रात्रंदिवस त्या भागामध्ये जे आहेत गावोगावी जाऊन या संदर्भातली जनजागृती आतापर्यंत गेली 8 दिवस ते करत आहेत. आणि या महासभेमध्ये आपण सगळ्यांना सांगणार होतो की हा जो GR 2 सप्टेंबरला महाराष्ट्र सरकारनं मंजूर केला त्याच्यामुळे कसं ओबीसीचं नुकसान होत आहे नंबर 1, आणि तो आपल्या संविधानाच्या कसं विरोधात आहे, चुकीचा आहे, शब्दरचना कशी चुकीची आहे, ओबीसींवर अन्याय करणारी आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण त्यांना समजावून सांगणार आहोत. पण आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की गेली 10-15 दिवस महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान सुरू आहे. अनेक ठिकाणी महापूर आलेले आहेत, शेतं वाहून गेली आहेत, घरं वाहून गेलेली आहेत, अनेक लोक जे आहेत मृत्युमुखी पडलेले आहेत. आपल्या लष्करांची मदत घ्यावी लागली, हेलिकॉप्टरची मदत घ्यावी लागली. आणि आता आज तर असं लक्षात आलंय की बीड शहरामध्ये सुद्धा प्रचंड पाऊस पडतो आहे आणि आपण जरी फार मोठा मंडप वॉटरप्रूफ आपण उभा केलेला आहे तिथे, परंतु त्या मंडपामध्ये गुडघाभर पाणी आहे असं तिथले आमचे जे कार्यकर्ते आहेत सुभाष राऊत आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी मला कळवलं आहे. त्यामुळे मी असं ठरवलं आहे की सत्यस्थितीमध्ये हा महामेळावा आपण पुढे ढकलूया. थोडासा पावसाचा जोर कमी झाल्यानंतर पुन्हा एकदा नव्या जोमानं आपण हा महामेळावा पार पाडूया. तोपर्यंत सर्व कार्यकर्त्यांना महात्मा फुले समता परिषदेच्या त्याचबरोबर सकल ओबीसी या संघटना आहेत त्यांना माझी विनंती आहे की ह्या पावसात जे आमचे शेतकरी बांधव भगिनी अडचणीत आलेले आहेत त्यांची मदत करण्यासाठी आपण प्रयत्नाची पराकाष्ठा करा. शेवटी शेतकरी जगला तर आपला जग जगणार आहे. खरं म्हणजे राज्य काय अख्खं जग जगणार आहे, तर शेतकरी जगणार आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्यांच्यावर लक्ष देऊया. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत गावोगावी जाऊन कितीतरी नाव मला सांगता येतील हा महामेळावा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले त्यांचे मी आभार मानतो. आतापर्यंत दुर्दैवानं मला असं लक्षात आलंय की या शासन निर्णयामुळे ओबीसीचं आरक्षण संपलंय असं मनात धरून 10 ते 11 आमच्या तरुणांनी जे आत्महत्या केलेली आहे. माझी त्यांना सुद्धा हात जोडून विनंती आहे की आम्ही हायकोर्टामध्ये चांगले वकील उभे केलेले आहेत, 5 रिट अर्ज केलेले आहेत. निश्चितपणे आम्हाला त्याच्यात यश मिळेल. रस्त्यावर सुद्धा लढायची माझी तयारी असताना पावसामुळे आपल्याला थांबावं लागत आहे. पण यापुढे कुणीही अशा प्रकारचा आत्महत्येचा प्रयत्न करू नका. आपण लढूया, खांद्याला खांदा लावून लढूया आणि ओबीसी आणि भटक्या विमुक्त या सर्व गरीब समाजाचा सांभाळ करण्याचा, त्यांना मिळालेले जे अधिकार आहे त्याचं संरक्षण करण्याचं काम आपण हातात हात घालून करूया, अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि लवकरच पुढची तारीख या महासभेची, महामेळाव्याची मी जाहीर करेन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.